सर्व शर्यत शौकीनांना रामराम. तर मित्रांनो, तुम्हाला आज अनुभवायला मिळतोय नेरलीच्या 41,000चा जनरल अ गट बैलगाडी शर्यतीचा थरार आणि हुई झालेली आहे आणि ब्रेकफेल नावाप्रमाणेच सर्वांना वरचढ ठरलेला आहे आणि त्याला साथ देतोय उजवीचा टोपकर चिमण्या आणि गाडीला वेग लावण्याचं काम करतायत संजू आगळगाव. आणि इकडे डावीला जी फाईट देते गाडी ती आहे जंगम साहेब औरवाड यांची घरची जोडणा साहेब हरण्या आणि विराट बैजा आणि गाडीला वेग लावण्याचं काम करतायत वेगवान गाडीवान बबलूदादा बस्तवडे. तर गाड्यांनी पहिलं 400-500 मीटरचं अंतर कापलेलं आहे आणि गाड्या आता जो पहिला टर्न आहे त्याच्या दिशेने झेपावत आहेत. तर चला पाहूया ज्या गाड्यांच्या क्रमामध्ये काय बदल होते का. तर सुंदर अशी फाईट चालू आहे, ब्रेकफेल टोपकर चिमण्या वर्सेस साहेब हरण्या आणि विराट बैजा. तर बबलूदादा बस्तवडे यांचा एक सुंदर प्रयत्न होतो डावीकडून इथं आणि चला पाहूया काय घडतंय पुढं. तर बबलूदादा बस्तवडे यांचा सुंदर प्रयत्न आणि त्यांनी आपली गाडी एकला लावून घेतलेला आहे औरवाड साहेब यांची घरची जोडणं. तर तिसऱ्या टर्न तर गाडी आपण थोडी मागं ठेवलेली आणि इथं नितीन महाराजांचा एक सुंदर प्रयत्न आपल्याला बघायला मिळाला. आता पहिल्या चार गाड्या थोड्या सुट्ट्या झालेल्या आहेत. एकला पळतायत बबलूदादा बस्तवडे, दोनला आहेत संजू आगळगाव, तीनला पळतायत दानोळी गॅसकू आणि चारला आहेत नितीन महाराज. तर रस्ता हा थोडा खाचखळग्यांचा असल्यामुळे शूटिंग करताना थोडी अडचण आली, त्याबद्दल क्षमस्व मित्रांनो. गाड्या आता चौथा टर्न क्रॉस करून पुढे गेलेल्या आहेत. आता गाड्या आलेल्या आहेत पाचव्या टर्नला, तिथून कलर थोड्याच अंतरावर आहे. आता गेलेले आहेत शिवादादा कुरडू आणि त्याच्या पाठोपाठ गेलेले आहेत सोनूदादा जॅगवार दानोळीचे. गाड्या सुंदर अशा वेगानं कलरच्या दिशेने झेपावत आहेत. तर चला पाहूया मित्रांनो, कोण प्रथम कलर घेत आहे आणि त्याच वेगानं परतीच्या मार्गाला लागते.
गाड्यांनी कलर घेतलेला आहे आणि गाड्या ज्या दिशेने ज्या वेगाने गेल्या त्याच वेगानं कलर घेऊन परतीच्या दिशेने लागतायत. पहिल्या 2-3 गाड्या तर आपल्याला काही ओळखलेल्या नाहीत. तर मित्रांनो, तुमच्या ओळखीच्या असतील तर बैलांची नावं आणि गाडीवानांची नावं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर गाड्या पाचवा टर्न क्रॉस करून आता परतीच्या दिशेने जात आहेत चौथ्या टर्नकडे. आणि इकडं उजव्या साईडून खूप सुंदर असा प्रयत्न होतोय नितीन महाराजांचा, नागदेवाडी बारशा आणि चोपडे सरकारांचा हरण्या. सुंदर असं गाडी एकला लावून घेण्यासाठी त्यांचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत नितीन महाराजांचे. आणि चौथा टर्न जिथं ट्रॉली होती त्या टर्ननंतर मैदानाची पूर्ण क्रमवारी चेंज झालेली आहे. जो ब्रेकफेल बैजा 3 पळत होता त्यांना आपलं वर्चस्व गाजवलेलं आहे आणि तो एकला लागलेला आहे. ब्रेकफेल बैजा आणि टोपकर चिमण्या. 2ला पळतोय नागदेवाडी बारशा आणि त्याच्यासोबत आहे चोपडे सरकारांचा हरण्या. गाड्यांनी तिसरा टर्न क्रॉस केलेला आहे आणि क्रमवारीमध्ये काही चेंज होत नाहीये. ब्रेकफेल आपल्या वेगाच्या बळावर अधिराज्य गाजवतोय आजच्या या मैदानामध्ये आणि त्याला सोबत साथ देतोय टोपकर चिमण्या आणि गाडीला वेग लावण्याचं काम करतायत संजू अण्णा आगळगाव आणि त्याच्या लागोलाग पाठोपाठ आहे नागदेवाडी बारशा आणि चोपडे सरकारांचा हरण्या आणि त्या गाडीला गती देण्याचं काम करतायत नितीन महाराज. आणि दुसऱ्या टर्नला थोडा गाडी पुढे न घेता आल्यामुळं गाडी मागं राहिली आणि सुंदर असा वेगानं गाड्या पहिल्या टर्नच्या दिशेने झेपावत आहेत आता. तर मित्रांनो, गाड्या आलेल्या आहेत आता पासून जो पहिला टर्न आहे तिथं आणि इथं सुंदर अशी चुरस पाहायला मिळते तुम्हाला इथे मित्रांनो. आणि गॅस्कोदादांनी नागदेवाडी बारशा आणि धुळगाव सरकारांचा फुल्याला सुंदर अशी गती लावून गाडी आपली 2-3ला पाडून घेतलेली आहे. आणि पहिल्या ज्या 3 गाड्या आहेत संजू अण्णा आगळगाव यांचे ब्रेक फेल, नितीन महाराज आणि गॅस्कू यांच्यामध्ये सुंदर अशी फाईट चालू आहे. आणि रस्ता थोडा खाचखळग्याचा असल्यामुळं जी शेवटची जी फाईट आहे ती आपल्याला शूट करता आली नाही, त्याबद्दल क्षमस्व मित्रांनो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा मित्रांनो. धन्यवाद.